हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर तुम्ही मागच्या अमरावती आणि पुणे व्हिडिओवर जास्तच प्रेम दाखवलं होतं, पण एक प्रश्न बऱ्याच लोकांनी विचारला होता की यवतमाळ डिस्ट्रिक्ट कट ऑफ किती आहे, म्हणून मी हा स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली आहे. जर दोन हजार पंचवीसमध्ये तुमची जिंकायची तयारी असेल तर, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. चला तर आपण पाहूयात यवतमाळ डिस्ट्रिक्टमधील दोन हजार तेवीस वनरक्षक भरतीचे सगळे कॅटेगरी वाईज कट ऑफ्स, जागा आणि त्याचबरोबर दोन हजार पंचवीसमधील प्रेडिक्शन देखील पाहणार आहोत. तर आपण सुरुवात करूया ओपन कॅटेगरीपासून. जसं की जनरलमध्ये कट ऑफ होता एकशे अठ्ठावन्न ते एकशे ब्याऐंशी, तिथे टोटल जागा आठ होत्या. त्यानंतर फिमेल कॅन्डिडेटसाठी कट ऑफ होता एकशे शेहेचाळीस ते एकशे अठ्ठावन्न, सात जागांसाठी. एक सर्व्हिसमॅनसाठी एकशे तीन ते एकशे तेवीस, तीन जागांसाठी आणि होमगार्डसाठी कट ऑफ होता एकशे चोपन्न एका जागेसाठी. त्यानंतर ई डब्ल्यू एसमध्ये जनरल कॅटेगरीमध्ये कट ऑफ होता एकशे साठ ते एकशे एकाहत्तर, पाच जागेंसाठी. फिमेल कॅटेगरीमध्ये एकशे बेचाळीस ते एकशे चव्वेचाळीस, तीन जागांसाठी. त्यानंतर ओ बी सीमध्ये जनरलसाठी कट ऑफ होता एकशे अठ्ठावन्न ते एकशे साठ, दोन जागांसाठी. फिमेल कॅन्डिडेटसाठी होता एकशे एकोणचाळीस ते एकशे बेचाळीस, तीन जागांसाठी. त्यानंतर आपण पाहणार आहोत एन टी बी आणि एन टी सी दोन्ही कॅटेगरीसाठी जनरलमध्ये एकशे अठ्ठावन्न एका जागेसाठी, फिमेलसाठी एकशे चव्वेचाळीस एका जागेसाठी. एस टी पेसामध्ये जनरल कट ऑफ होता एकशे सत्तावीस ते एकशे अडोतीस, नऊ जागांसाठी. फिमेलसाठी एकशे अठ्ठावीस ते एकशे चौतीस, आठ जागांसाठी. तर मित्रांनो, हा होता यवतमाळ डिस्ट्रिक्टचा कंप्लीट कट ऑफ. तर दोन हजार पंचवीस भरतीसाठी जर तुम्हाला टॉप कॅटेगरीमध्ये सिलेक्शन हवं असेल तर रिटन परीक्षेमध्ये कमीत कमी नव्वद ते शंभर प्लस मार्क्स मिळवायचा प्रयत्न करा आणि फिजिकल टेस्टमध्ये कमीत कमी साठ प्लस मार्क्स मिळवल्याशिवाय फायनल सिलेक्शन टफ होऊ शकतो. तर आजपासूनच तयारी सुरू करा सगळ्यांनी. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुमचा डिस्ट्रिक्ट आणि कॅटेगरी आणि सबस्क्राईब करा चॅनलला, जिथे सगळ्या डिस्ट्रिक्टचा कट ऑफ मिळणार आहे. तोपर्यंत स्टडी करा, वर्कआउट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.